नमस्कार मंडळी, simply marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. मंडळी, सणासमारंभाला सुरुवात झाली की घरामध्ये गोडाचे पदार्थ बनवले जातात, ज्यामध्ये ओला नारळ हा सगळ्यात जास्त वापरला जातो. आता ओला नारळ फोडून त्यातलं खोबरं सेपरेट करण्याच्या बऱ्याचशा पद्धती तुम्ही पाहिल्या असतील, ज्यामध्ये तुम्ही गॅसवरती गरम करून यातलं खोबरं सेपरेट करायचं किंवा फ्रीझरमध्ये वगैरे ठेवून यातलं खोबरं सेपरेट करायचं, अशा पद्धती आतापर्यंत बऱ्याचशा पाहिल्याही असतील. परंतु आज आपण एक अशी पद्धत पाहणार आहोत ज्यामध्ये फ्रीझरमध्ये न ठेवता किंवा गॅसवरती गरम न करता सुद्धा हे खोबरं आपण नारळापासून सेपरेट कसं करायचं आणि या पद्धतीचा वापर करून हे खोबरं बरेच दिवस साठवायचंही कसं, हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि पहा, त्यासाठी अगदी ताजा नारळ मी घेतलाय. नारळ सोललाय आपण छान. सगळ्यात आधी खोबरं सेपरेट करण्याच्या आधी तो मी दोन भागांमध्ये फोडून घेतलाय, त्यातलं पाणीही आपण सेपरेट करून घेतलंय. आता यानंतर यातलं खोबरं सेपरेट कसं करायचं ते पाहूया. अगदी सहज आणि सोपी करण्यासारखी ही पद्धत आहे आणि यासाठी सगळ्यात आधी गॅसवरती मी एका भांड्यामध्ये थोडंसं पाणी गरम होण्यासाठी ठेवलंय. पाण्याला चांगली उकळी आली की यावरती अशी एखादी स्टीलची चाळणी आपल्याला ठेवायची आहे. या पद्धतीवरून तुम्हाला समजलंच असेल की नारळ आपण इथे वाफवून घेणार आहोत. यासाठी गरम पाणी आणि त्यावरती चाळणी ठेवलेली आहे. आता पहा, हा जो दोन तुकड्यांमध्ये आपण नारळ फोडून घेतलेला आहे, हा नारळ आपल्याला ज्याची करवंटीचा भाग आहे तो खाली चाळणीवरती आणि खोबऱ्याचा भाग असा वरती राहील अशा प्रकारे या चाळणीवरती आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. नारळाचे दोन्ही तुकडे ठेवले की हे चांगले आपल्याला झाकणाने कव्हर करून घ्यायचे आहे. आता इथे साधी कढई चाळणी मी तुम्हाला दाखवलेली आहे, कारण या वस्तू सगळ्यांच्या घरामध्ये असतातच. परंतु तुमच्याकडे जर एखादं स्टीमर असेल किंवा इडली कुकर वगैरे जरी असेल, मोदकाचं स्टीमर असेल, तर त्यामध्ये सुद्धा ही पद्धत तुम्ही करू शकता. अगदी सहज यामध्ये सुद्धा नारळ छान स्टीम होतात. तर पहा, इथे फक्त दहा मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवरती हे नारळ आपण छान वाफवून घेतलेले आहेत. दहा मिनिटांनंतर मी गॅस बंद केलेला आहे. आता हे जे नारळ आहेत बऱ्यापैकी गरम आहे, त्यामुळे हे प्रॉपर आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. त्यासाठी एका प्लेटमध्ये हे नारळ मी काढून घेतले आहे. एक दहा ते पंधरा मिनिटांमध्ये नारळ छान थंड झालेले आहेत. आता पहा, हे आपण छान वाफून घेतल्यामुळे काय होतं, नारळ आणि याची जी साल आहे ती सहज सेपरेट केली जाते. त्यासाठी एक चमचा मी घेतलाय. चमच्याच्या मदतीने तुम्ही पाहता याच्या सालीपासून आपला नारळ हा किती सहज सेपरेट होतोय. आपल्याला कुठेही मेहनत घेण्याची गरज पडत नाही, अगदी सहज हा नारळ या सालीपासून सेपरेट होतो. आता हा तर तुम्हाला वाटलं असेल की छोटासा तुकडा आहे तो सहज सेपरेट होईलच, परंतु शेजारी जो मोठा पीस आहे तो सुद्धा मी तुमच्यासमोर हा नारळ सेपरेट करून दाखवत आहे. पहा, चमच्याच्या मदतीने हा नारळ मी सालीपासून थोडासा मोकळा करून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहताय अगदी काही सेकंदातच अगदी पूर्णच्या पूर्ण नारळ सालीपासून सेपरेट झालेला आहे. तर पहा, नारळ सेपरेट करण्याची ही पद्धत पाहून तुमच्यापैकी बऱ्याच जणांच्या मनामध्ये अशाही शंका आल्या असतील की हा नारळ आपण वाफून घेतलाय, मग आता याच्या चवीमध्ये फरक पडेल, हा नारळ जास्त दिवस काही राहणार नाही, हा खराब होईल, वास वगैरे येईल, असे प्रश्न तुम्हाला सुद्धा नक्कीच पडले असतील. तर त्याचीही उत्तरं मी तुम्हाला देणारच आहे. पहा, या पद्धतीने जर नारळातून हे ओलं खोबरं तुम्ही सेपरेट केलं तर याच्या चवीमध्ये अजिबात कुठेही फरक पडत नाही. आणि हा नारळ जर तुम्हाला स्टोअर करून ठेवायचाच म्हटलं तर याचे असे छोटेसे तुकडे करायचे, एअरटाईट डब्बा घ्यायचा, त्यामध्ये स्वच्छ असं पिण्याचं पाणी टाकायचं आहे. आता हे नारळाचे तुकडे पूर्णपणे बुडतील इतपत पाणी आपल्याला यामध्ये घ्यायचं आहे आणि हा डब्बा बंद करून आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. रोजच्या रोज यातलं पाणी आपल्याला बदलत राहायचं आहे, रोज स्वच्छ पाणी यामध्ये आपल्याला भरायचं आहे. अगदी आठ दिवससुद्धा हे नारळ असंच्या असं फ्रीजमध्ये फ्रेश राहतं, याच्या चवीमध्ये सुद्धा अजिबात फरक पडत नाही. तर मंडळी, तुम्हाला सुद्धा नारळातून खोबरं सेपरेट करण्याची ही पद्धत आवडली असेल, थोडी जरी उपयोगाची वाटली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या जवळच्या लोकांना सुद्धा नक्की शेअर करा, त्यांना सुद्धा तुमच्याप्रमाणे हा व्हिडिओ नक्कीच उपयोगाचा ठरेल. आजचा हा व्हिडिओ, माझी ही मेहनत जर तुमच्यापर्यंत पोहोचली असेल, व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी उपयोगाचा वाटला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अशाच नवीन आणि तितक्याच उपयुक्त टिप्स अँड ट्रिक्स पाहण्यासाठी लगेचच simply marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटन समोर एक नोटिफिकेशन बेल आहे, ते सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा कधी मी एखादा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तो सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल, कुठलाही नवीन व्हिडिओ मिस होणार नाही.